आयुष्यात कधी कधी असे वाटते, काही माणसे थोडी आधी भेटली असती तर बरे झाले असते आणि काही माणसे भेटलीच नसती तर आणखीन बरे झाले असते. तुम्हाला तेच मिळणार जे तुम्ही दुसऱ्यांना देणार. चांगले मन व चांगला स्वभाव हे दोन्ही आवश्यक असतात. चांगल्या मनाने नाती जुळवतात आणि चांगल्या स्वभावाने ती नाती आयुष्यभर टिकतात. शब्दावर विश्वास ठेवू नका. काही लोकांच्या ओठावर साखर असते, परंतु हृदयात विष असते. उशिरा का होईना प्रत्येकाला स्वतःच्या कर्माचे फळ मिळतेच. कर्म हे रबरासारखे असते. तुम्ही त्याला ताणू शकता आणि जसे ताणाल तसे ते तुमच्याकडे परत येईल. लोक तुमच्याशी कसे वागतात हे त्याचे कर्म व तुम्ही त्यावर प्रतिसाद कसा देता हे तुमचे कर्म. जेव्हा तुमची चूक नसतानाही तुमच्यावर अन्याय होत असेल तर समजून घ्या की अन्याय करणाऱ्याचे चांगले दिवस काही वेळेपुरते मर्यादित आहेत. आयुष्य हे दुचाकी चालवल्यासारखे आहे. तोल सांभाळण्यासाठी पुढे जात राहावेच लागते. पैसा माणसाला वर नेऊ शकतो, पण माणूस कधीही पैसा वर घेऊन जाऊ शकत नाही. प्रत्येक दिवसात काही ना काही चांगले असते, पण सिंह बनून जन्माला आले तरी स्वतःचे राज्य हे स्वतःलाच मिळवावे लागते. कारण या जगात नुसत्या डरकाळीला काहीच महत्त्व नाही. आजकाल बऱ्याच गोष्टी बदलू लागल्या आहेत. लोकांची पाकिटे वजनदार झाली आहेत आणि नाती हलकी झाली आहेत. माणसे प्रेम करण्यासाठी असतात आणि पैसा वापरण्यासाठी असतो. हल्लीच्या युगात गडबड अशी झाली आहे की पैशावर प्रेम केले जाते आणि माणसे वापरली जातात. काळ मोठा कठीण आला आहे. पैसे नाहीत म्हणून शाळा सोडलेले खूप आहेत, पण पैसे नाहीत म्हणून दारू सोडलेला एकही माणूस या जगात नाही सापडणार. जीवनात यशस्वी होण्यासाठी दोन व्यक्तींचा खूप मोठा सहभाग असतो, एक निंदक आणि दुसरा स्पर्धक. कारण दोन्ही व्यक्ती माणसात जिद्द निर्माण करत असतात. चांगली भूमिका, चांगले ध्येय आणि चांगले विचार असणारे लोक नेहमी आठवणीत राहतात. थंड पाणी आणि गरम इस्त्री जसे कपड्यावरच्या सुरकुत्या घालवतात, तसेच शांत डोके आणि उबदार मन आयुष्यातील चिंता घालवतात. आपले मन ज्याच्यामुळे दुखेल अशा लोकांच्या जास्त जवळ जायचे नाही. एकटे तर एकटे, पण खोट्या लोकांना आयुष्यात महत्त्व द्यायचे नाही.
संघर्ष वडिलांनी शिकवला, संस्कार आईने शिकवले, बाकी सर्व जग शिकवतंय. वेळ निघून गेल्यावर प्रत्येकालाच कळते, जपले असते तर संपले नसते. मग ती संपत्ती असो, प्रेम असो किंवा नाती. जेव्हा तुमच्या जवळची व्यक्ती तुमच्यावर रागवायची बंद होते, किंबहुना तुमच्या कुठल्याही कृतीचा परिणाम तिच्यावर होत नाही, तेव्हा समजून जा तुम्ही त्यांच्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाची जागा गमावली आहे. अहंकारात सर्वात वाईट गोष्ट ही आहे की अहंकार तुम्हाला हे कधीच जाणवू देत नाही की तुम्ही चुकीचे आहात. नात्यापेक्षा स्वतःचा मीपणा मोठा असेल तर नाती बनवू नयेत. माणसाला परके कोण हे कळण्यापेक्षा आपले कोण हे कळायला जास्त वेळ लागतो. विश्वास असेल तर न बोलताही सारे काही समजून घेता येते आणि विश्वासच नसेल तर बोललेल्या प्रत्येक शब्दाचा चुकीचा अर्थ घेतला जातो. कोणालाही ओळखायचे असेल तर त्याच्या मनाविरुद्ध वागून बघा, लगेच कोण कसे आहेत ते समजेल. कोण हसवून गेले, कोण फसवून गेले हे महत्त्वाचे नाही. अनुभवाच्या शाळेत कोण तुम्हाला वरच्या वर्गात बसवून गेले हे महत्त्वाचे आहे. जीवनात कोणताही खेळ खेळा, पण कोणाच्याही आयुष्याशी, भविष्याशी आणि भावनांशी तर कधीच खेळू नका. प्रत्येक गोष्टीत फायदा पाहणारी माणसे नात्याला जास्त किंमत देत नसतात. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.